नमस्कार शेतकरी बांधवांनो, झेंडू अंबर ओक्कल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड बँगलोर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओक्कल सीड्सचा झेंडू अंबर आणि केसर या वाणाचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. म्हसकावद, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथील प्रगतशील शेतकरी जीवन लखीचंद पाटील यांनी ओक्कल सीड्सचा झेंडू अंबर आणि केसर या दोघं वाणांची लागवड केलेली आहे. त्यांनी केळीमध्ये आंतरपीक घेतलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही मालाची क्वालिटी. खूप छान पद्धतीने त्यांनी केळी या पिकामध्ये आंतरपीक घेऊन जास्तीत जास्त उत्पन्न काढलेलं आहे. ओक्कल सीडचा झेंडू अंबर बघा. बघा मालाची क्वालिटी बघा. आणि हा केसर. इथं त्यांनी 3000 केसर या रोपाची लागवड केलेली आहे. आतापर्यंत 3 तोडे तोडलेले आहे. दोन रोपातील अंतर बघा. बघा किती माल लागलेला आहे. ओक्कल सीडचा झेंडू केसर बघा. या संपूर्ण क्षेत्रामध्ये त्यांनी 3000 प्लांटची लागवड केलेली आहे.
तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आंतरपीक म्हणून किंवा एक चांगलं पीक म्हणून या वाणाची लागवड करावी आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळवावं. आणि या फुलांना बाजारामध्ये खूप कॉम्पॅक्ट फुल असल्यामुळे मागणी खूप चांगली आहे. बघू शकता माल किती लागलेला आहे. बघा, वक्कल सीडचा झेंडू अंबर.